कावळा ओरडते, सगळ्या झोपलाय.
ए निघ रे बाबा, तू तर नको डोकं खाऊ.
तर हे बघा, ही तयारी चाललेली आहे आमच्या मामांच्या घरी वास्तुशांती आहे.
तो या काय बाहेर नाही आला का एकडे फासा घुसून आणला पाहता, फासा घुसून आणला होता बाहेर.
तर आई गेल्यात तिकडंच राहिल्यात काल, आम्ही पण गेलो होतो.
निघा.
ये ये कोण येतंय, ये ओरडतोय नुसताच.
या बाईने मला झोपून दिलेलं नाहीये. साडेतीन वाजता झोपलोय मी. मला आता येत नाहीये म्हणजे असं नाहीये, मला काम आहेत.
हा येत नाहीये, आळशी मुलगा आहे म्हणतो मला झोप काढायची.
मी तुमच्या सारखा नाहीये, आता उठलोय नाही लगेच येतोय. ती साडेतीनला झोपलोय मी, मला सकाळी उठवलाय.
मार्या बाळा तिकडच काम करायला गेलतो ना आपण.
आणि माणसं तयारी करतायत, एवढे बडबड करतायत, मी काय सांगू.
तर चला जाऊ देल मी आता.
बघा झोप आले मला अजून.
पाठीमागे देव हा या.
हा, बाय बाय.
जरा मागे घ्या, मागे. पाय धुवायचे, थेंब थेंब दूध पाणी घालायचं. कसं आहे, बाहेर आणलेल्या माणसाला ते
काय आंघोळ केली त्यांनी?
आता
काय आंघोळ केली?
दूध आणि पाणी दोघांच्या उद्या पायावर आहे. बरोबर. आता सावकाश
या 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 थांबा बस एकदा, एक मिनिट. मोरया. साईडला ए साईड ए उतरला. या इकडं. ए या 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 चला, चला. आता या पीछे या. बघा काय चाललंय काय बघा. ए, मुली, व्यवस्थित. बस बस टेका राम कृष्ण हरी. बघा. ए, अरे, अरे,
काका, हा पेढा देवाच्या चालना ठेवा, देवाच्या चालना ठेवा आणि देवाला नमस्कार करा दोघं.
घेतला घेतला व्हिडिओ तरी. हा बस व्यवस्थित. अक्का अक्का खायचं काय ना खा तू.
तर आजचा दिवस हा खूप आनंदाचा दिवस आहे, कारण का आज मामांच्या घराची गृहप्रवेश आहे, वास्तुशांती आहे. तर त्यासाठी आमची गडबड चाललेली आहे आणि दोन दिवस झालं त्याचीच तयारी चालली होती. आणि ते मी आता जेवणाची तयारी करतोय, म्हणजे ना पूजा चालली आहे बाहेर आणि एकीकडे स्वयंपाक करतोय आम्ही, कारण का पूजा झा होईपर्यंत स्वयंपाक झाला म्हणजे पाहुणे सगळे जेवून पण जातील म्हणून. तर आता पूजेला मामा मामी बसलेले आहेत आणि मामांचा मुलगा अनिकेत माझा दीर लागतो, पण दीरापेक्षा मी लहान म भावासारखा, माझ्या मुलासारखा त्याला मानते. तर त्यांनी एवढ्या लहान वयात स्वतःचं घर घेणं म्हणजे एक मोठं त्यांनी स्वप्नच पूर्ण केलं आहे त्याच्या आईबाबांचं. तर एवढ्या लहान वयात त्यांनी स्वतःचं घर घेणं, आईबाबांचं स्वप्न पूर्ण करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याला खूप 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 शुभेच्छा आणि त्याच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप सारे आशीर्वाद असणारे आणि पाठिंबा पण असणारे आणि सोबत पण राहणार आम्ही. तर चला मग, आज गृहप्रवेश आहे तर आमचा खूप आनंदाचा दिवस असा आहे. तर आम्ही सगळ्या ज्या आहेत ह्या माझ्या नंदा लागतात, म्हणजे मामांच्या मुलगी आहेत ह्या माझ्या नंदा. तर ह्या दोघी आणि मी असं स्वयंपाकाचं कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे घेतलेलं आहे. मामा मामींना म्हटलं तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही बघतो स्वयंपाकघरातलं. तर चला मग आता.
समर्पयामि. यथा कालो पुष्पं पूर्वाङ्कुरपत्रं समर्पयामि. समर्पयामि. पूर्वाङ्कुरपत्रं समर्पयामि. वरुणाय नमः. वरुणाय समर्पयामि. धूपं समर्पयामि. वरुणाय नमः. समर्पयामि. नैवेद्यार्थे नैवेद्यं देवानि समर्पयामि. पुनः प्राणाय नमः. समर्पयामि. समर्पयामि.
तर ह्या आहेत मामींच्या आई आणि हे सगळे पाहुणे मंडळी सहभागी झाले पूजेला. आणि ह्या ज्या आहेत त्या माझ्या सासूबाईंच्या आई आहेत. एवढं वय झाले तरीसुद्धा त्यांना खरंच मानलं पाहिजे, खूप मेमरी शार्प आहे आणि ताठ पण आहेत त्या. तर हे आमचे जावई बापू म्हणजे मामांचे जावई आहेत. आणि एकीकडे आमचं जेवण चाललेलं आहे. दोन्ही नंदा मला मदत करतायत, पूजा आणि वैशू ह्या दोन नंदा आत्ता आहेत इथे. आणि बऱ्याच तशा नंदा आहेत. बघायला गेलं तर आमचा कुटुंब परिवार खूप मोठा आहे. असं कधीतरी येतो एकत्र काही कार्यक्रम असेल तर, नाहीतर सगळेजण ज्यांच्या त्यांच्या कामात बिझी असतात. तर आता बसलेले आहेत, आराम करतायत, कारण का ह्यांना एवढा वेळ बसायला जमत नाही, तर त्या खुर्चीमध्ये बसल्यात आपल्या आराम करतायत. आणि ह्या बारक्याचं बघा नुसता धिंगाणाच आहे, आल्यापासून खूप मस्ती आणि धिंगाणा करतो, ऐकत नाही कोणाचं. तर असं चाललेलं आहे ह्याचं. आणि बारक्या मुलांचं तर काही वेगळंच असतं. तर इकडे आमचं जेवण चाललेलं आहे. जेवणामध्ये आज आहे वाटाणा बटाटा मिक्स अशी भाजी.
वरण भात, जिलेबी गोडमध्ये आणि पापड असं जेवणाचा मेनू आहे. आणि आम्ही सगळ्याजणी आम्ही जेवण करतोय.
आता भाजीची तयारी करते.
आणि त्या भाजीमध्ये काय टाकणार टमाट्यामध्ये?
टोमॅटो मध्ये नाही काय टाकलं, पण भाजीमध्ये टोमॅटो टाकला.
मग टमाट्यामध्ये भाजी कुठे बनवणार आहेस?
वाटाणा बटाटा एक आहे बटाटे.
मग टमाटा टाकून खाते. ए तू काय करते झाडे?
मी प्रसाद बनवते.
कुठला देवीचा?
हा प्रसाद.
हा पूजेचा.
विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने हेमन्तऋतौ.
तर ही आहे संध्याकाळची वेळ आणि दुपारी जेवण वगैरे झाली, थोडीफार पाहुणे मंडळी गेली, तर थोडीफार यायची बाकी आहेत आणखी, जेवणं वगैरे व्हायची आहे संध्याकाळची. तर म्हटलं चला की सकाळपासून आहे ना काहीच असं ना व्यवस्थित असं रांगोळी वगैरे काढायला भेटलं नाही आहे. तर संध्याकाळी थोडीशी आवरावरी केली, घरातलं सगळं आवरलं आणि मस्त अशी रांगोळी काढतोय. घरातलं पण थोडंफार डेकोरेशन करायचं होतं पण वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे ना नाही करता आलं. तर म्हटलं चला आहे वेळ तर पटापट असं करून घ्यावं. आम्हाला इथे माळा पण लावायच्या आहेत लाईटिंगच्या वगैरे असं. तर पाहुणे मंडळी बघू शकताय तुम्ही, येत आहेत जात आहेत. आणि आमचं अजून तर चालूच आहे, म्हणजे अजून जर वेळ भेटला असता ना आणखीन काहीतरी करायला भेटलं असतं असं चाललेलं आहे. तर आता आहे तो वेळ म्हटलं पटापट करून घ्यावं. तर पूजा ही माझी नणंदबाई, तर ही रांगोळी काढते, मी बाहेर रांगोळी काढून घेते म्हणजे पटापट होऊन जाईल. आणि तिचा हा बारका मुलगा हा मध्ये मध्ये तिला भरपूर असा त्रास देतो, तर तेच चाललेलं आहे. आणि चला मग आता सगळं आवरून घेतोय. आजीबाईला करमत नाही आहे इथे, आजीबाई म्हणते मला माझ्या जुन्या घरी घेऊन चला, अशी गडबड चाललेली आहे आजीबाईची. कसं आहे या वातावरणात त्यांना नाही सूट होणार, त्या आपल्या म्हणतायत की मला आपलं घरी घेऊन चल, सकाळपासून बसले ना मी बास झालं. तर आता समर्थ घेऊन चाललाय त्यांना घरी. आणि एकीकडे मी बाहेरची रांगोळी मस्त अशी काढून घेतली आणि दिवे लावले आणि पूजाने पण मस्त अशी रांगोळी काढली. तर वैशुताई आत्ता आल्यात, वैशुताई थोड्या बाहेर गेल्या होत्या, त्यांचं काही काम होतं तर. तर बघू शकताय किती छान असं मस्त वाटतंय.
आणि घरामध्ये ना हळदी कुंकाचे छाप उठवायचे राहिले होते, म्हणजे ब्राह्मणांनी सकाळी सांगितलं होतं की संध्याकाळी करा म्हणून, तर म्हटलं चला संध्याकाळी करून घ्यावं म्हणून. तर मामींना मी सांगत आहे की हळदी कुंकाचे छाप राहिलेत काढायचे, ते काढून घेऊया म्हणून. आणि खरंच अनिकेत बाळांनी स्वतःचं जे घर घेतलेलं आहे तर ते पाहून खरंच खूप आनंद तर झालाच झालाच, आणि मामा मामींच्या डोळ्यात पण तो आनंद दिसत आहे की त्यांनी जे कष्ट केलेत, भरपूर कष्ट केले, भरपूर मेहनत केली आहे त्यांनी, नाही सांगता येणार ते शब्दामध्ये. तर ते आज आहे ना त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि डोळ्यामध्ये पण दिसत आहे की स्वप्न पूर्ण झाल्यानंतर काय आनंद होतो ते शब्दात सांगता येत नाही आहे खरंच.
आणि जे पण पाहुणे येत होते ना त्यांनी फ्लॅट बघितल्यावर अनिकेतचं खूप कौतुक केलं, म्हणाले की खूप छान घेतला आहे आणि खरंच खूप छान घेतला आहे. एरिया पण खूप छान आहे आणि गार्डन पण आहे, फिरण्यासाठी भरपूर असं मोठं मैदान आहे. छान फ्लॅट घेतलेला आहे आणि टू बी एच के आहे. तर इथे पाहुणे जे येत आहेत त्यांना आम्ही जेवण वाढतोय. आणि मला सकाळपासून अशी तयारी करायला भेटलीच नाही, म्हणजे मी घरून म्हणाले की इकडं आल्यावरती साडी नेसावी म्हणून पूजा होईल तेव्हा, पण सकाळी नाहीच भेटला टाईम, गडबड चालली होती सगळी. तर म्हटलं चला आता निवांत वेळ आहे तर साडी नेसून मस्त अशी तयार झाले आणि पाहुण्यांची सुरुवात चालली आहे, त्यांना नाश्ता पण देत आहोत. काही जण जेवत नाही आहेत तर म्हटलं चला नाश्त्याची पण सोय ठेवली होती की नाही जेवले तर आपण नाश्ता देऊया म्हणून. आणि इकडे बघा बच्चे कंपनीचं मस्त असं मस्त रिलॅक्समध्ये खेळणं चाललेलं आहे, त्यांना येता जाता गाड्या दिसत आहेत तर ते चाललेले आहे. आणि लाईटिंग वगैरे लावली, फुलमाळा लावल्या तर आणखीन शोभा वाढली घराची. जे सकाळी करायचं होतं ना ते आम्हाला आत्ता वेळ भेटला, तर आता लाईटिंग वगैरे लावल्या, फुलमाळा लावल्या तर छान असं मस्त वाटतंय.
तर सर्वजण येऊन गेले पाहुणे. आईबाबांनी काय.
पोशाख आणला होता, ते काय देणं झालंच नाही सकाळी, कारण का ते म्हणाले होते की तुम्ही द्या म्हणून. पण ह्यांचं काय झालेलं आहे की दुपारी गेलेले आहेत ड्युटीवरती, त्यांना यायला वाजतील बारा. तर आईबाबांना म्हटलं राहू द्याल तुम्हीच द्या म्हणून. तर आता आईंनी आरती करून घेत आहेत आणि पोशाख देत आहेत. नाही घ्या तुम्ही दोघांचा फोटो घ्या ना. मी दिली काय तुम्ही दिली काय एकच दिली.
ये.
अनिकेतच्या हातात समोर आपल्यावर आपण काय पण करायचं
पोरं काही करू शकतात त्याच्यात.
आणि आता आहे ना अकरा सव्वा अकरा झालेले, सगळे पाहुणे मंडळी जेवून गेलेले आहेत आणि आमचं चाललेलं आहे फोटो काढणं. कारण काय ना सकाळपासून कोणालाच टाईम नव्हता, म्हणजे तयारी तर चालली होती तरी पण आहे ना काही ना काही वस्तू राही राहतेच, असं सगळं व्यवस्थित होत नाही. तर ते सगळे सकाळपासून धावपळ चालली आहे, कोणाचं काय कोणाचं काय, तर त्याच्यामुळे आहे ना सकाळपासून कुणीही आहे ना निवांत असं नव्हतं. तर हा वेळ मिळाला निवांतपणे, तर म्हटलं चला मस्त असे फॅमिली फोटो काढूयात, आपल्या आठवणी साचून ठेवूयात. तर आता आम्ही फोटो काढत आहोत आणि सगळेजण आहे ना मस्त असं थोडंफार एन्जॉय करत आहोत. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मामा मामींचं घर तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, ते पण कसं वाटलं ते सांगा. तर चला मग आता आजच्या या व्हिडिओला मी इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ए ए बटार.
इकडे इकडे उभा राहा.
मुद्दाम नाटकी करतो.
मग तुला घरी नेणार नाही, तुला घरी नाही नेणार जय. तुला घरी नेणार नाही, ए, तुला
आता या दोघांचा, हा त्या दोघांचा आणि या दोघांचा
मम्मी
रुमाल काढा.
ठीक आहे.
आई चष्मा लावायला पाहिजे होता, आणला नाही का?
आणि काय झालं तोंडाला? काय झालंय? लिपस्टिक.